नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सर्वांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मंगळवार, पुत्रदा एकादशी. श्री सद्गुरू बाळूमामा यांच्या विचारानुसार भक्तांनो मी तुम्हाला थोडक्यात या एकादशी विषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ठीक आहे भक्तांनो, जय श्री सद्गुरू बाळूमामा, श्री विठ्ठल, जय श्री हनुमान. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो आणि भक्तांनो, आजचा दिवस साधा नाही. आजचा दिवस देवाने स्वतः निवडलेला दिवस आहे भक्तांनो. आज आहे मंगळवार, तर आज आहे पवित्र पुत्रदा एकादशी. आणि बाळूमामा म्हणायचे भक्तांनो, भक्तांनो श्री सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामा म्हणायचे, ज्या दिवशी मन शुद्ध असतं त्या दिवशी देव लांब नसतो. आजची एकादशी ही अशीच आहे की निपुत्रकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणू शकते, लक्षात ठेवा. मुलांचे दोष, आजार, हट्ट दूर करू शकतो, वंशाला दीप लावू शकते, लक्षात ठेवा. पण अट एकच आहे, श्रद्धा असली पाहिजे, दिखावा नको भक्तांनो. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण बाळूमामांचे विचार हा फक्त कानाने ऐकायचा नसतो, तो हृदयात उतरवायचा असतो भक्तांनो. तर भक्तांनो, पुत्रदा एकादशीचे खरे महत्त्व तर बाळूमामा सांगत असतात, लक्षात ठेवा. बाळूमामांच्या विचारानुसार पुत्रदा एकादशीचे खरे महत्त्व तर ऐका. पुत्रदा एकादशी म्हणजे फक्त मुलांसाठी उपवास नाही. बाळूमामा म्हणायचे भक्तांनो, पुत्र म्हणजे देह नव्हे, पुत्र म्हणजे संस्कार. आज अनेकांना मुलं आहेत, पण भक्तांनो ऐकत नाहीत, व्यसनात जातात काही मुले, आई वडिलांचा अपमान करतात. तर भक्तांनो, म्हणूनच बाळूमामा सांगायचे, देवाकडे फक्त अपत्य मागू नका, देवाकडे सतबुद्धीचं अपत्य मागा भक्तांनो. पुत्रदा एकादशी ही केवळ संतान प्राप्तीची नाही, ही केवळ संतान प्राप्तीची पुत्रदा एकादशी नाही, तर संतान सुधारण्याची एकादशी आहे भक्तांनो. तर भक्तांनो, मंगळवारचे महत्त्व हनुमान आणि आपले बाळूमामा यांच्या विचारानुसार हनु मंगळवारचे जे महत्त्व आहे ते ऐका. तर मंगळवार म्हणजे भक्तांनो हनुमानजी शिस्त शिस्त ब्रह्मचर्य सेवा. तर भक्तांनो हनु हनुमानाची सेवा, शिस्त, ब्रह्मचर्य सेवा करायची, लक्षात ठेवा. तर बाळूमामा हनुमान भक्त होते. तर बाळूमामा हे हनुमानाचे भक्त होते. ते नेहमी म्हणायचे, हनुमानाची कृपा हवी असेल तर देह नव्हे मन बलवान करा.
भक्तांनो, आज मंगळवार असल्या कारणाने मंगळवार मंगळदोषी शांती असते, बीज दोष नाश होतो, संतान अडथळे दूर होतात, लक्षात ठेवा. तर ही होण्याची सुद्धा शक्यता असते. तर भक्तांनो, बाळूमामा सांगतात पुत्रदा, बाळूमामा सांगतात पुत्रदा एकादशी व्रत. भक्तांनो, बाळूमामा सांगतात पुत्रदा एकादशी व्रत. सकाळी काय करावे? बाळूमामा म्हणायचे, उपवास पोटाचा नसतो, उपवास वाईट विचारांचा असतो. भक्तांनो, सकाळी उठल्यावर आंघोळ करा, मनात कुठलाच राग ठेवू नका, मत्सर टाका, श्री विठ्ठल आणि विष्णूंचे स्मरण करा भक्तांनो, असे बाळूमामा सांगतात. तर पूजा कशी करावी? पूजा साधी पूजा करावी, तुळस तुळशीची पूजा करावी. सकाळी उठल्यानंतर पिवळं फुल ठेवावं तुळशीपाशी, तुपाचा दिवा लावावा तुळशीपाशी. बाळूमामा सांगायचे भक्तांनो, महाग वस्तू नको आणू, मन स्वच्छ पाहिजे भक्तांचं, लक्षात असू द्या आणि ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. तर भक्तांनो, जप कसा करायचा? बाळूमामांच्या विचारानुसार जप कसा करायचा? आज जास्त मंत्र नको आहेत, लक्षात ठेवा. फक्त श्रीराम जय राम जय जय राम एकशे आठ वेळा किंवा ओम नमो नारायण एकशे आठ वेळा बोला, असे बाळूमामा म्हणायचे भक्तांनो. भक्तांनो, बाळूमामा म्हणायचे, जपात संख्या नाही, जपात श्रद्धा मोजावी लागते. भक्तांनो, या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत आणि या उपायांचं पालन आपण केलं पाहिजे. ठीक आहे. आज कोणती चूक अजिबात करू नका. तर भक्तांनो, कोणती चूक करू नका आज या मंगळवारच्या पुत्रदा दिवशी, एकादशी दिवशी. तर हे बाळूमामांचे कडक शब्द होते. स्त्रीला वाईट बोलू नका, लहान मुलांना मारू नका, उपाशी राहून राग करू नका, देवाचं नाव घेऊन खोटं बोलू नका भक्तांनो. तर आज केलेला अपराध उद्या अपत्यावर येतो, लक्षात ठेवा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोला. भक्तांनो, बाळूमामा सांगत असलेली एक कथा भावनिक कथा आहे, ती तुम्ही मन लावून ऐका. ही कथा तुम्ही भक्तांनो मन लावून ऐक ऐकली पाहिजे. ठीक आहे. तर एक स्त्री बाळूमामाकडे आली, डोळ्यात पाणी. अनेक वर्ष संतान नव्हतं तिच्या भक्तामुळे. भक्तांनो, तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. अनेक वर्षे तिला मूलबाळ नव्हतं, लक्षात ठेवा. ती म्हणाली, मामा, देव रुसलाय का माझ्यावर? बाळूमामा हसले आणि बोलले, देव कधी रुसत नाही बाळा, आपणच वेळ चुकवतो. त्यांनी तिला पुत्रदा एकादशीचा साधा उपाय सांगितला. तर भक्तांनो, मी तेव्हा तुम्हाला या स्त्रीबद्दलची पूर्ण कथाच सांगतो, ठीक आहे. तर पूर्ण कथा ऐका, व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, ठीक आहे. तर एक लहानशा गावात शंकरराव आणि पार्वती नावाचं एक दाम्पत्य राहत होतं. घर होतं, शेत होतं, देवघर होतं, पण घरात एक गोष्ट नव्हती, संतान, लक्षात ठेवा. वर्षानुवर्ष औषध झाली, देवधर्म झाला, नवस झाले भक्तांनो, पण पाळणा काही हालेना. गावात लोक कुजूबुजू करायला लागले, नशीब खराब आहे, पितृदोष असेल, मागच्या जन्माचं काहीतरी पाप असेल. ही वाक्य पार्वतीच्या काळजाला घाव घालायची, तिच्या मनाला लागायचं भक्तांनो. दुःखाचा कळस तिच्यावरती उतरवला भक्तांनो. एक दिवस पुत्रदा एकादशी आली. सगळं गाव उपवास करत होतं, तुळशीला दिवे लागले होते भक्तांनो, पण पार्वती मात्र रडत बसली होती. ती देवाला म्हणाली, देवा मला काहीच नको, फक्त एक लेकरू दे. त्याच दिवशी कोणीतरी तिला सांगितलं, आज बाळूमामाच्या गावाजवळ आले आहेत, आज बाळूमामा या गावाजवळ आलेले आहेत. तर भक्तांनो, पार्वती नवऱ्यासोबत नंगे पाय बाळूमामाकडे गेली. तिने पायात चप्पल घातले नाही, नवऱ्याने सुद्धा पायात चप्पल घातले नाही. भक्तांनो, ते दोघे बाळूमामाकडे गेले. डोळ्यात पाणी, ओठ थरथरत होतं तिचं. बाळूमामांनी फक्त त्यांच्याकडे पाहिलं आणि हळूच हसले. तर भक्तांनो, ही गोष्ट पाहून त्यांच्याकडे बघून बाळूमामा म्हणाले, बाळा, देवाला सांगायच्या अगोदर मन आपलं आपलं मन ऐक. पार्व पार्वती रडत बोलली, मामा, देव रुसलाय का माझ्यावर? तर बाळूमामा म्हणाले, खूप महत्वाचं आहे भक्तांनो, आता ऐका. तर बाळूमामा या गोष्टीवर म्हणाले, देव कधी रुसत नाही, आपणच अधीर होतो. ते पुढे म्हणाले, पुन्हा एकादशी ही फक्त पोटासाठी नाही. ते म्हणाले, पुत्रदा एकादशी ही फक्त पोटासाठी नाही भक्तांनो, ही मनासाठी असते.
तर भक्तांनो, बाळूमामांनी हा एक साधा उपाय दिला आहे, तर ऐका सर्वांनी. बाळूमामांनी कोणताही मोठा नवस सांगितलं नाही त्या जोडप्यांना, फक्त एवढेच म्हणाले, उद्या सकाळी मन शांत ठेव, कोणावर रागू नकोस, कोणाची निंदा करू नकोस, कोणाला नावं ठेवू नकोस, तुळशीसमोर दिवा लाव आणि फक्त एवढं म्हण, देवा मला सद्बुद्धीचं अपत्य दे. उपवास न जमला तरी चालेल, पण एक वाईट विचारांचा उपवास कर. श्रद्धा आणि संयमाबद्दल तुला उपवास करावा लागेल. पार्वतीने तसंच केलं. राग नाही धरला, कोणावर तक्रार केली नाही तिनं, फक्त श्रद्धा केली भक्तांनो. ती म्हणायची, बाळूमामा म्हणालेत म्हणजे होईल, शंभर टक्के होईल, कारण तिचा बाळूमामावरती विश्वास होता. तर भक्तांनो, काही महिन्यांनी चमत्कार झाला, कृपा झाली तिच्यावर. पार्वतीच्या अंगात बदल जाणून आले. वै वैद्यकांकडे गेली, बातमी खरी ठरली भक्तांनो, ती गर्भवती होती. संपूर्ण गाव आश्चर्यचकित झालं. भक्तांनो, काही काळात एका तेजस्वी शांत मुलाचा जन्म झाला. पार्वती बाळूमामाकडे आली आणि रडत म्हणाली, मामा देवाने ऐकलं. बाळूमामा आणि म्हणाले, देव नेहमी ऐकतो, आपण विश्वास ठेवत नाही. देव नेहमी ऐकतो, आपण विश्वास ठेवत नाही. भक्तांनो, या कथेत बाळूमामा म्हणायचे, या कथेचं बोध बाळूमामांनी सांगितलेलं आहे सर्व भक्तांना, पुत्र मिळणं ही कृपा आहे, पण पुत्र संस्कारी होणं हे आईवडील आईवडिलांच्या वर्तनावर अवलंबून असतं भक्तांनो. म्हणून म्हणून भक्तांनो, पुत्रदा एकादशीला फक्त मागू नका, सद्विचार ठेवा, संयम ठेवा, अहंकार सोडा भक्तांनो. मित्रांनो, ही कथा चमत्काराची नाही, ही कथा आहे श्रद्धेची. मनापासून तुम्ही श्रद्धा केली तर तुम्हाला शंभर टक्के मी लिहून देतो भक्तांनो, बाळूमामांची कृपा, बाळूमामांच्या भंडाऱ्याची ताकद आपल्याला समजणार आहे. फक्त श्रद्धा ही मनापासून केली पाहिजे. तर भक्तांनो, संयमाची सुद्धा तुम्हाला ही कृपा केली पाहिजे, लक्षात ठेवा. बाळूमामांचे नामस्मरण, बाळूमामांच्या विचारांची श्रद्धा तुम्हाला केली पाहिजे. आजही जर तुम्हाला संतान सुख हवं असेल, मुलांचे दोष दूर करण्याचे असतील, घरात आनंद हवा असेल तर भक्तांनो, आजची पुत्रदा एकादशी मनापासून पाळावी लागेल तुम्हाला. म्हणून बाळूमामा म्हणतात, देवाच्या दारात उभा असतो. भक्तांनो, देव दारात उभा असतो, आपण उघडायला उशीर करतो. ठीक आहे भक्तांनो, तर हे बाळूमामांचे विचार आपल्याला आपल्या डोक्यामध्ये घेतले पाहिजेत.
ठीक आहे, तर कमेंटमध्ये भक्तांनो चांगभलं चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा. ठीक आहे भक्तांनो, ही बाळूमामाची बाळूमामांच्या श्रद्धेची कथा होती. ह्या कथेनुसार तुम्हाला शंभर टक्के यशही प्राप्त होणार. फक्त तुम्ही नामस्मरण करा भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो पुत्रदा एकादशी बाळूमामाचे अनमोल विचार होते, लक्षात ठेवा, अत्यंत चांगल्या पद्धतीचे. तर बाळूमामा कायम भक्तांना सांगायचे, भक्तांनो एकादशी म्हणजे उपाशी राहणं नाही, एकादशी म्हणजे वाईट सवयींना उपाशी ठेवणे, वाईट सवयींना. तर भक्तांनो बाळूमामा म्हणायचे एकादशी म्हणजे उपाशी राहणं नाही, एकादशी म्हणजे वाईट सवयींना उपाशी ठेवणं. आज अनेक लोक भक्तांनो पाणीही पित नाहीत पण राग सोडत नाहीत, लक्षात ठेवा. उपवास करतात पण निंदा करत राहतात, लक्षात ठेवा. बाळूमामा स्पष्ट सांगायचे, असा उपवास देवापर्यंत पोचत नाही. पुत्रदा एकादशी ही भक्तांनो देहाची परीक्षा नाही, मनाची शुद्धी आहे. तर भक्तांनो बाळूमामा म्हणायचे प्रत्येक अडथळा हा दोष नसतो, प्रत्येक अडथळा हा दोष नसतो, कधी कधी तो संयम शिकवतो. पण त्यांनी काही कारणं सांगितली भक्तांनो. पितृदोष, वडीलधाऱ्यांचा अपमान, आई वडिलां आई वडिलांना दुखवणं, पूर्वजांना विसरणं भक्तांनो, याचा परिणाम संतानावर सुद्धा होत असतो. तर भक्तांनो स्त्रीचा अपमान, आईला रडवणाऱ्यांच्या घरी पाळणा उशिरा हलतो. अहंकार, माझ्याशिवाय कोण नाही हा विचार ठेवला तर दूर करतो, लक्षात ठेवा. माझ्याशिवाय कोण हा विचार देवाला दूर करतो. तर भक्तांनो बाळूमामा कधीही कठीण उपाय सांगत नसत. आज मंगळवार भक्तांनो पुत्रदा एकादशीला हा उपाय करा. तर भक्तांनो सकाळी आंघोळीनंतर घरात शांतता ठेवा. तर भक्तांनो बाळूमामा कधीही कठीण उपाय सांगत नसत. आज मंगळवार पुत्रदा एकादशी पुत्रदा एकादशी हा उपाय करा. तर कोणता उपाय करा? तर सकाळी आंघोळीनंतर घरात शांतता ठेवा, कोणाशीही भांडू नका, वाद करू नका. तुळशीसमोर भक्तांनो तुपाचा दिवा लावा, अकरा प्रदक्षिणा घाला. मनात म्हणा, देवा मला पुत्र नव्हे तर तू तुझ्या भक्तीसारखा अपत्य दे, असं फक्त तुम्हाला मनात म्हणायचं आहे भक्तांनो. तर भक्तांनो बाळूमामाच्या पद्धतीने बाळूमामा म्हणायचे, मोठे मंत्र नाही, स्वच्छ उच्चार ठेवा.
आज फक्त एक जप करा, जय श्री श्रीराम राम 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 जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम एकशे आठ वेळा म्हणा. जर भक्तांनो जास्त जमलं नाही तर किमान अकरा वेळा तरी मनापासून म्हणा. तर भक्तांनो, बाळूमामा या बाब बाबतीत फार कठोर होते. स्त्रीला अपशब्द कधीच बोलायचं नाही, लहान मुलावर रागवायचं नाही, उपवासावर तक्रार कधी करायचं नाही, देवाचं नाव घेऊन खोटं बोलायचं. ठीक आहे. तर पुत्रदा एकादशी फक्त निपुत्रिकांसाठी नाही. बाळूमामा म्हणायचे, मुलं मिळणं सोपं आहे पण मुलांना सावरणं अवघड आहे. आज ज्यांना मुलं आहेत भक्तांनो, त्यांनी मुलावर प्रेम करावं, त्यांना वेळ द्यावा, वाईट शब्द टाळावे त्यांच्यासमोर, कारण आजचा आशीर्वाद मुलांच्या बुद्धीवर पडतो भक्तांनो. आई शांत असेल तर लेकरू तेजस्वी जन्माला येतं. आज स्त्रियांनी राग टाळावा, लोकांची निंदा नको, देवाकडे तक्रार करू नका भक्तांनो. फक्त विश्वास ठेवायचा आहे आपल्याला देवावरती. भक्तांनो, बाळूमामा सांगायचे, देव वेळ घेतो पण अन्याय करत नाही कोणावरती. आजची पुत्रता आजची पुत्रदा एकादशी संयम शिकवते, श्रद्धा वाढवते, घरात शांतता आणते. भक्तांनो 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 ही सर्व उपाय तुम्हाला मनापासून करायचे आहेत. ठीक आहे. तर चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं. भक्तांनो, जर कोण नवीन असतील चॅनलवरती आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा घोष करा भक्तांनो, चॅनलला लाईक करा. ठीक आहे. तर चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.